मोदी सरकारच्या तिसऱ्या टप्प्यात समृद्धी महामार्गाच्या विस्तारासोबतच वेगवेगळ्या रेल्वे लाईन तयार करण्यात आल्या. तसेच रेल्वे लाईनचे मजबूतीकरण करणे हा सुद्धा महत्त्वाचा प्रकल्प देशामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या प्रकल्पांतर्गत बांधण्यात येणारे रेल्वे प्रकल्पामधील एक महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची रेल्वे लाईन म्हणजेच अहमदनगर बीड परळी वैजनाथ रेल्वे मार्ग. आता हा रेल्वे मार्ग नेमका कसा आहे, या मार्गावर किती स्टेशन असतील आणि या रेल्वे मार्ग कधी पूर्ण होईल व या रेल्वे मार्गामुळे काय बदल होईल व आता चालू घडीला रेल्वे मार्गाची काय स्थिती आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्याला सहज पाहायला मिळतील. तर भारतीय रेल्वे असा प्रयत्न आहे की रेल्वेचे जाळे छोट्या छोट्या गावापासून ते मोठ्यात मोठ्या शहरापर्यंत प्रत्येक ठिकाणाला जोडले गेले पाहिजे. याच उद्देशाने रेल्वे लाईन मजबूत करून नवीन मार्ग तयार करणे, जेणेकरून भारतीय अर्थव्यवस्थे अधिक मजबूत होईल. याच अंतर्गत महाराष्ट्रातील अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ हा एक महत्त्वाचा रेल्वे मार्ग ठरत आहे. या रेल्वे मार्गाची एकूण लांबी 216.18 किलोमीटर इतकी आहे. तसेच अहिल्यानगरपासून अमळनेरपर्यंत 100.18 किमीचे काम पूर्ण झाले असून या मार्गावर रेल्वे धावते. या मार्गावर रेल्वे ही अहिल्यानगर, आष्टी, अंमळनेर या मार्गावर रेल्वे ही धावत असते आणि ही सेवा सोमवार ते शनिवार असून सकाळी 11च्या सुमारास रेल्वे ही अंमळनेरला पोहोचते व पुढे न जाता परतीच्या मार्गावर निघते. सध्या तरी रेल्वेचा प्रवास हा अहिल्यानगर ते अंमळनेर व्यवस्थित सुरू आहे आणि अहिल्यानगर ते अंमळनेर या रेल्वेचा दर हा 25 रुपये, तर रविवारी सुट्टी असते, रविवारी रेल्वेही येत नाही. अंमळनेर ते विघ्नेवाडी या मार्गावरील कामही पूर्ण झालेले आहे व यावर ट्रायलसुद्धा झाले आहे. याच महिन्यात बीडजवळील सर्वात जवळचे स्टेशन म्हणजेच नवगण राजुरी, तर नवगण राजुरी स्टेशनचे काम पूर्ण झाले आहे. स्टेशनपर्यंत रूळ टाकण्याचे कामही पूर्ण झाले आहे आणि या स्टेशनपर्यंतची चाचणी चालू आहे. रेल्वे इंजिन नवगण राजुरीपर्यंत येत आहे. याचा अर्थ हा की अहिल्यानगर ते नवगण राजुरीपर्यंतचे काम हे पूर्ण झालेले आहे. नवगण राजुरी ते बीड हे अंतर फक्त 12 किलोमीटर आहे आणि नवगण राजुरी ते बीडचे कामही सध्या अंतिम टप्प्यात आहे. चराठा पाटाजवळील पुलाचे काम चालू आहे, तेही काम पुढील काही दिवसातच पूर्ण होईल. नवगण राजुरी ते बीड या मार्गावर एकूण रूळ टाकून झालेले आहेत. तर आता महत्त्वाचा मुद्दा हा की बीडला रेल्वे कधी पोहोचणार? तर रेल्वे अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी माहिती दिली की बीडपर्यंत रेल्वे ही 26 जानेवारीपर्यंत होईल. त्यांना 26 जानेवारी ही डेडलाईन देण्यात आलेली आहे. 26 जानेवारी 2025पर्यंत रेल्वे ही अहिल्यानगर ते बीडपर्यंत पूर्ण होईल. या रेल्वे मार्गाचे एकूण बजेट हे ४८०५ करोड असून केंद्र सरकार आणि राज्य सरकार एकत्रितपणे 50-50% पैसे गुंतवत आहे. या रेल्वे मार्गाला 1990 साली मान्यता मिळाली होती. तेव्हापासून हा मार्ग 25 वर्ष रखडला होता, पण 2014पासून प्रकल्पाला गती मिळाली. या प्रकल्पाला जवळपास 2000 हेक्टर जमिनीची आवश्यकता होती. या कारणाने भूसंपादन करण्यासाठी बराचसा काळ जावा लागला. सध्याच्या स्थितीत 90% कामे पूर्ण झालेले आहे, तर 99% भूसंपादन काम पूर्ण आहे. अहमदनगर ते आष्टी 66 किलोमीटर व आष्टी ते इगणवाडी 67.12 किलोमीटरचं काम पूर्ण झालेले आहे. या मार्गावर 64 मोठे ब्रिज व 361 लहान ब्रिज आहेत. या रस्त्यावर एकूण 12 स्टेशन असणार आहेत. त्यापैकी जवळपास सर्व स्टेशनचे काम पूर्ण झालेले आहे, तर काही स्टेशनचे काम अंतिम टप्प्यात आहे. या रेल्वे मार्गामुळे बीड जिल्ह्याचा काय फायदा होईल, बीड जिल्ह्याचा कायापालट होईल का, यावर आपलं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.